नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आज आपण पेनाच्या सहाय्याने इथे एक रचना तयार केलेली आहे, एक आकृती तयार केलेली आहे आणि या आकृतीमध्ये बघा इथं चार त्रिकोण आपल्याला तयार झालेले दिसत आहेत. तर बघा, आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या आकृतीमधले कोणतेही चार पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि या चार त्रिकोणाचे दोन त्रिकोण तयार करायचे आहेत. बघा, चार त्रिकोणाचं रूपांतर केवळ आपल्याला दोन त्रिकोणामध्ये तयार करायचं आहे आणि पेन आपला एक सुद्धा शिल्लक राहायला नाही पाहिजे. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं सर्वजण उत्सुकतेने उभा आहेत. बघा, तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करते. तर समजलं का सर्वांना काय करायचं? तर समजलं? बरं. तर बघा, पहिल्यांदा पौर्णिमा येते प्रयत्न करण्यासाठी. पौर्णिमा बघू आपण आता कोणते पेन उचलते आणि कुठे ठेवते. तर तर बघा, पौर्णिमाने दोन पेन उचललेत. आता अजून केवळ दोन पेन उचलायचेत पौर्णिमाला आणि ती कशा प्रकारे उचलते आपण पाहू. पौर्णिमाने तिसरा पण पेन उचलला आणि चौथा पेन सुद्धा उचलला. पौर्णिमा, किती त्रिकोण तयार झालेत बरं?
दोन.
दोन झालेत का बरं? कोणते कोणते झालेत?
हे हे एक आणि.
वा वा, शाबास. तर बघा, पहिलीच विद्यार्थिनी या खेळामधली आणि तिने लगेच हा खेळ काय केला, यशस्वीपणे पूर्ण केलाय. तर पौर्णिमासाठी एकदा टाळ्या वाजा बरं. तर अजून कुणा कुणाला माहीत होता रे हा खेळ? याचं उत्तर कुणा कुणाला माहीत होता का? आत्ता बघून वर हात केला तुम्ही, माहीत होतं तुम्हाला? बरं, बघा, जवळपास सर्वांनाच या खेळाचं उत्तर माहीत होतं, कारण हा खेळ खूप सोपा होता. पण पौर्णिमाचा पहिला नंबर या रांगेमध्ये होता, त्यामुळे तिने हा खेळ यशस्वीपणे पूर्ण केला आहे. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.